मुख्य पंढरपूर शहरात मोक्याच्या ठिकाणी जागा विकत घ्यायची, मग तुमच्यासाठी आहे खुशखबर. पंढरपूर शहरातील हनुमान मैदान, जय भवानी चौक येथे मुख्य चौकातील रोड टच जागा त्वरित विकणे आहे. 550 स्क्वेअर फूट जागेत दुमजली RCC बांधकाम, खालच्या मजल्यावर एक हॉल आणि ज्वेलरीचे तयार शोरूम, अत्याधुनिक फर्निचर, 5 फुटी तिजोरी CCTV सह. वरच्या मजल्यावर एक हॉल व एक रूम. योग्य किमतीत त्वरित विकणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क 8788129391. सोलापूर जिल्ह्याच्या मोहोळ तालुक्यातील एका गावात वादळी वाऱ्यामुळे शेतातील छप्पर अंगावर पडून वृद्ध महिलेचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. ही घटना शुक्रवारी 23 मे रोजी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास घडली. तानुबाई मारुती गायकवाड, वय वर्ष 80 असे मृत महिलेचे नाव आहे. मोहोळ तालुक्यातील शिरापूर येथे शुक्रवारी सायंकाळच्या सुमारास वादळी वाऱ्यासह पाऊस सुरू झाला. या दरम्यान तानुबाई गायकवाड या शेतातील छपरात निवाऱ्याला बसल्या होत्या. जोराचा वादळी वारा सुटल्याने छप्पर अंगावर पडून तानुबाई यांचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यानंतर मृतदेह मोहोळ येथील शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आला. मोहोळ पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद करण्यात आली आहे.